नमस्कार, Petpooja & lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पत्ताकोबी मंचूरियन बघतो आहे. घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने, एकदम चायनीज सेंटरसारखेच. चायनीज सेंटरला किंवा गाडीवाल्याकडे आपण बरेचदा manchurian खातो, पण बाहेरचं प्रत्येकच फूड हे हायजिनिक असतेच असं नाही. त्यामुळे घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने करायला काहीच हरकत नाही. तुम्ही संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये हे manchurian बनवून खाऊ शकता किंवा मुलांना बनवून देऊ शकता. खूप सुरेख असे हे manchurian झालेले आहे, खायला खूप टेस्टी. आणि तुम्ही रंग बघू शकता, यात कुठलाही फूड कलर यूज केलेला नाही आहे, तरीसुद्धा खूप छान रंग आलेला आहे. तर हे manchurian घरी कसे करायचे ते बघूयात. manchurian करण्यासाठी इथे आपण एक बंद पत्ताकोबी घेतलेला आहे. एवढा पत्ताकोबी मला नको आहे, त्यामुळे मी यातला फक्त अर्धा पत्ताकोबी घेणार आहे. तर अर्धा पत्ताकोबी इथे कट करून घ्यायचा आहे. तर याप्रमाणे अर्धा पत्ताकोबी आपण कट करून घेतलेला आहे. उरलेला पत्ताकोबी मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. इथे मी फक्त अर्धा पत्ताकोबी किसून घेणार आहे. तर हा पत्ताकोबी किसताना आपण याचे 2 तुकडे करून घेऊ शकतो, मधून याला कट देऊ शकतो. किसताना हा जाड किसणीवर आपल्याला किसायचा आहे, बारीक किसणीवर किसायचा नाही आहे. जाड किसणीवर किसलं की याचा छान असा किस होतो. हे बघा, या पद्धतीने किसून घ्यायचा आहे हा पत्ताकोबी. दाखवते तुम्हाला. हे बघा, छान असा किसला गेलेला आहे. तर या पद्धतीने हा पूर्ण पत्ताकोबी आपण किसून घेतलेला आहे. हे बघा, छान असा किसला गेलेला आहे आणि एकदम ड्राय आहे. तर यात जे जाडे भाग राहिलेले आहे पत्ताकोबीचे ते काढून घ्यायचे आहे. किसताना थोडंफार जाड राहूनच जातं. तर याप्रमाणे आपण हे जाडे भाग काढून घेऊया त्यातले. आपल्याला एकदम बारीक पत्ताकोबी हवा आहे. याप्रमाणे हे सगळे जाडे जेवढे भाग आहेत पत्ताकोबीचे ते काढून घ्यायचे. हे बघा, हे आपण इथे वापरणार नाही आहोत. पत्ताकोबी आपली छान कोरडी झालेली आहे. 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे. मिरे पावडर 1 चमचा घातलेला आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा काळं मीठ घातलेलं आहे. 1 चमचा साधं मीठ घातलेलं आहे. सॉसेस घालायचे आहे. 2 चमचे आपण इथे सोया सॉस घालतो आहे. हा चिली सॉस आहे, 1 चमचा चिली सॉस घातलेला आहे.
टोमॅटो सॉस घालायचा 2 चमचे आणि हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे बरेच जण फक्त पत्ताकोबीला, हे बघा एकदम सुकी आहे पत्ताकोबी, तर बरेच जण इथे पत्ताकोबीला पहिले मीठ लावून घेतात आणि त्याचं पाणी काढून घेतात, पण इथे मी पाणी काढणार नाही आहे. सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. पूर्ण पत्ताकोबीला सॉसेस आणि मसाले लागतील असं मिक्स करून घ्यायचं. तर व्यवस्थित हे मिक्स झालेलं आहे बघा, छान असं पाणी सुटलेलं आहे, पण हे पाणी मी पिळून काढणार नाही आहे. यातच आपल्याला मैदा घालायचा आहे. 2 चमचे मैदा घातलेला आहे. कॉर्नफ्लोअर घालतो आहे आपण, तर इथे 4 चमचे कॉर्नफ्लोअर घालायचा, छोट्या चमच्याने घालतो आहे आपण. 4 चमचे कॉर्नफ्लोअर घालायचा. कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालेल आहे. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. याचा एक बॉल बनवून बघायचा पूर्ण मिक्स झाल्यावर. बॉल जर बनत असेल तर पुन्हा ॲड करायची गरज नाही आहे, नाहीतर थोडंसं कॉर्नफ्लॉवर अजून यात आपल्याला ॲड करावं लागणार आहे. तर 1 चमचा मैदा घातलेला आहे आणि 2 चमचे कॉर्नफ्लोअर घालते, 1.5 चमचा कॉर्नफ्लोअर घातलेला आहे. पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याप्रमाणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि हे बघा छान असं मिक्स झालं. आपण एक बॉल करून बघणार आहोत. बॉल होतो आहे. तर आता आपण यात कॉर्नफ्लोअर घालणार नाही आहे. कॉर्नफ्लोअर किंवा मैदा यात घालायचा नाही आपल्याला. हे मिश्रण आपलं व्यवस्थित तयार झालं आहे. हाताला थोडं तेल लावून घेतलेलं आहे आणि याचे गोळे बनवून घ्यायचे आपल्याला. याप्रमाणे छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचे. हे बघा, तुम्हाला अजून एक बॉल करून दाखवते मी. याप्रमाणे आपल्याला सगळे बॉल्स करून घ्यायचे पूर्ण मिश्रणाचे. आणि आपले सगळे बॉल्स तयार झालेले आहे. हे आपल्याला आता फ्राय करून घ्यायचं आहे. तेल गरम करून घेतलेलं आहे. बघा तेल गरम झालेलं आहे आणि गॅसची फ्लेम आता मी लो करून घेतलेली आहे. तर एक एक करून हे बॉल्स यात घालून घ्यायचेत. हे बघा याप्रमाणे गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. हाय फ्लेमला आपल्याला हे तळायचे नाही आहेत, कारण आतपर्यंत हे तळले गेले पाहिजे म्हणून. लगेचच याला चमचा किंवा झारा लावायचा नाही, थोडा वेळ असेच होऊ द्यायचे आणि नंतर आपल्याला हे थोडे पलटवून घ्यायचे आहे. तर हे बघा आता आपल्याला हे पलटवून घ्यायचे आहे. लगेचच आपण चमचा लावला तर ते खाली चिकटून पडतील.
हे बघा, याप्रमाणे खालपर्यंत ते आतपर्यंत पूर्ण तळल्या गेले पाहिजे. काढून घ्यायचेत. प्लेटमध्ये मी टिश्यू पेपर घालून घेतलेला आहे तेल ॲब्झॉर्ब व्हायसाठी. आणि हे एक एक करून सगळे बॉल्स काढून घ्यायचेत. तर याप्रमाणेच आपल्याला उरलेल्या मिश्रणाचे पण बॉल्स बनवून घ्यायचे आहे. तुम्हाला मी हे दाखवते. हे बघा, छान असे तळले गेलेले आहे आणि हे पूर्ण आपले बॉल्स तयार झालेले आहे. तर हे बघा, याचा छान असा कुरकुरीत आवाज येतो, खूप कुरकुरीत झालेले आहे हे. तर हे आपण असेही चटणीसोबत किंवा सॉससोबत खाऊ शकतो, खूप टेस्टी लागतात. यासाठी आता आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायची आहे. तर आपण इथे खूप जास्त ग्रेव्ही नाही करणार, ग्रेव्हीमधले नाही करणार आहे, ड्राय manchurian करणार आहोत आपण, कमीत कमी ग्रेव्हीमधले. आतपर्यंत आपले manchurian balls छान असे शिजलेले आहेत. पॅनमध्ये 1.5 चमचा तेल घालून घेतलेलं आहे, भाजीच्या चमच्याने 1.5 चमचा तेल गरम झालं की यात आपल्याला अद्रकाचे मी काप करून घेतलेले आहे छान असे किसणीवर, आणि 15 ते 20 लसूण पाकळ्यांचे पण चॉप करून घेतलेले आहे. हे आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायचं आहे. 3 मिरची आहे त्या बारीक चिरलेल्या 3 मिरच्या व्यवस्थित तेलामध्ये होऊ द्यायचं. लसूण हा आपला कच्चा राहू नये म्हणून थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तेलामध्ये लसूण झाला की यात कांदा घालून घ्यायचा. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, व्यवस्थित तेलामध्ये होऊ द्यायचा. यासोबतच आपल्याला ग्रीन ओनियन घालायचं आहे, स्प्रिंग ओनियन जो आपण म्हणतो, पातीचा कांदा, तो घालायचा इथे आपल्याला. कांदा आपला झाला आहे तर इथे थोडासा पातीचा कांदा पण घालूयात. याप्रमाणे व्यवस्थित होऊ द्यायचा पातीचा कांदा पण. यात आता आपल्याला काही सॉसेस घालायचे आहे. खूप जास्त ग्रेव्ही आपण इथे करणार नाही, मी पहिले सांगितलं आहे तुम्हाला. चिली सॉस 1 चमचा घातलेला आहे, टोमॅटो सॉस 3 चमचे घालते आहे. सॉसेस तुम्ही आपल्या आवडीनुसार घालू शकता. सोया सॉस 3 चमचे घालते आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं याप्रमाणे. जर तुम्हाला ग्रेव्ही थोडी पातळ हवी असेल तर यात पाण्याचं प्रमाण जास्त घालावं लागेल. यात आपल्याला एक स्लरी करून घालायची आहे. तर इथे मी 2 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि मोठ्या चमच्याने 1 चमचा पाणी घातलेलं आहे. लहान चमच्याने 2 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे, पोहे खायच्या चमच्याने. व्यवस्थित हे मिक्स करून घेतलं आहे आणि हे यात घालून घ्यायचं आपल्याला. मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी पुन्हा घातलेलं आहे वरतून. पुन्हा आपण यात थोडं पाणी घालणार आहोत.
तर हे बघा, अर्धी वाटी मी पुन्हा पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित थोडंसं होऊ द्यायचं आपल्याला. मंद गॅसवर ठेवलेलं आहे. आणि यात आता आपल्याला आवश्यक तेवढेच manchurian balls घालून घ्यायचे. मी इथे पूर्ण manchurian balls घालणार नाही आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ बेताने घालायचं, कारण सॉसेसमध्ये मीठ असतं आणि manchurian बॉल्समध्ये पण मीठ आहे, त्यामुळे थोडंच मीठ घालायचं. व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. यात आता आपण अर्धे manchurian balls घालून घेऊया. तुम्ही तुमच्या गरजेनुसार घालू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं ग्रीन ओनियन घालून घ्यायचं आणि हे मिक्स करून घेतो आहे आपण. छान असं व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, छान असं मिक्स झालेलं आहे. आणि आता आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे. तर हे आपले पत्ताकोबी मंचूरियन तयार झालेले आहे. गॅस बंद करून दिला आणि आपण आता डिशमध्ये काढून घेऊया. तर हे बघा, सुरेख असा रंग आलेला आहे. यात आपण कुठलाही फूड कलर यूज केला नाही, तरीसुद्धा खूप सुरेख असा रंग आलेला आहे आणि खूप टेस्टी पण झालेले आहेत. तर हे बघा, मी पूर्ण डिशमध्ये काढून घेतलेले आहे. मला स्वतःला चायनीज फूड विशेष आवडत नाही, पण हे manchurian मला खरंच खूप आवडलेत. एक दोन नाही तर चक्क 5-6 खाल्लेत. सगळे manchurian कसे संपलेत कळलंच नाही. तर तुम्ही या पद्धतीने नक्कीच ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल आहे. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. Thank you.